आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
नमस्कार, आपण पाहत आहात prabhavshali news आणि मी आहे जगन्नाथ शिवकर. आजची भक्तिमय वातावरणातील सर्वात मोठी बातमी की सद्गुरु माऊली हासुराम बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने चाललेले केलवणे ते देहू आळंदी दिंडीचा समारोप झाला. तिसऱ्या तपाकडे वाटचाल करत या दिंडीला 33 वर्षे पूर्ण झाली. आज सफळा एकादशीच्या दिवशी इंद्रायणी नदीच्या काठावर नगर प्रदक्षिणा करत वारकऱ्यांनी ज्ञानोबा माऊलीच्या गजरात आळंदी नगरीत आसमांत दुमदुमली. ह्यावेळी अनेक धार्मिक कार्यक्रम राबवण्यात आले. त्यात फुगडी, जाता, झुम्मा अनेक खेळ खेळत या दिंडीत काकडा, हरिपाठ, भारूड तसेच नीलकंठ महाराज वशेनी, रीमा महाराज केलवणे, तसेच हरिभक्तीपरायण जगन्नाथ महाराज शिवकर केलवणे, तसेच चिदानंद महाराज म्हात्रे केलवणे, तसेच नंदकुमार महाराज गावणसर यांनी कीर्तनरूपा सेवा पार पाडली. तर उरण पनवेल पेण विभागातून हजारो भाविकांनी या दिंडीत सहभाग घेत हरिभक्तीपरायण गजानन महाराज व हबप चिदानंद महाराज यांनी मेहनत घेत ही दिंडी सुखरूप पार पाडली. या चॅनलला लाईक, सबस्क्राईब तसेच शेअर करायला विसरू नका. आपण पाहत आहात prabhavshali news. शिंगल या, शिंगल, शिंगल या, शिंगल या, शिंगल या. थोडा थोडा शिंगल, थोडा माऊली, थोडा शिंगल वा, शिंगल. तुम्ही शिंगल वा, शिंगल वा, शिंगल वा, वा सिंगल वा, शिंगल वा, शिंगल वा, शिंगल वा, सिंगल वा, सिंगल वा, सिंगल वा. आपण कोण मध्ये राहू नका. नमस्कार, आपण पाहतात prabhavshali news आणि मी आहे जगन्नाथ शिवकरा. आपण जर बघितलं, मी आज पुण्यामध्ये इंद्रायणीच्या काठावर देवाची आळंदी इथे आहे. आपण जर बघितलं तर या घाटावरती
लाख हजारो भाविक आज या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. खरं तर पाहिलं तर केळवणे ते देहू आळंदी अशी ही पायी चालणारी दिंडी सद्गुरु माऊली हासुराम बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने चाललेली, त्याचबरोबर चिदानंद महाराज आणि गजानन महाराज यांच्या नेतृत्वाखाली चाललेली ही दिंडी आज जर बघितली तर सातव्या दिवशी बरोबर एकादशीच्या दिवशी या तीरावरती प्रदक्षिणासाठी आलेला असताना अनेक कार्यक्रम इथं झाले. या कार्यक्रमाच्या निमित्तानं बघितलं तर या केळवणे परिसर म्हणजे 21 गाव परिसर किंवा उरण पनवेल पेण तालुक्यातून 3 तालुक्यातून जास्तीत जास्त भाविक इथं आलेले आहेत. तेव्हा आपण त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. महाराज, आपण काय सांगाल दिंडीबद्दल?
परमपूज्य सद्गुरु माऊली हासुराम बाबा यांच्या आशीर्वादाने चाललेली दिंडी या दिंडीचं 33वं वर्ष आहे आणि या 33वं वर्ष अतिशय गुण्यागोविंदाने आणि आध्यात्मिक पद्धतीने क्षेत्र केलवणे ते देहू आळंदी येथे आलेले आहे. आणि आज पर्व काळामध्ये एकादशीच्या दिवशी या ठिकाणी इंद्रायणीच्या तीरावर या ठिकाणी फुगडी सर्व खेळ होते, ते जेवढे काही खेळ आहे या ठिकाणी अभंग गाऊन गवळण गाऊन आणि या ठिकाणी तसेच सर्वांनी आधी मनमिलावपणाने सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी अतिशय सुंदर असे हे नियोजन हरिभक्तीपरायण चिदानंद महाराज, हरिभक्तीपरायण गजानन महाराज यांच्या नेतृत्वाखाली चाललेले आहे आणि उत्तरोत्तर हिची जी प्रगती आहे ती चाललेली आहे. आशीर्वादाने माऊली गुरुमाऊलीच्या आशीर्वादाने आळंदी व इचलकरंजी क्षेत्रामध्ये धर्मशाळेचे वारी अतिशय सर्वात म्हणजे आनंद वाटतो सांगायला की या माऊलीचा आशीर्वाद शिवाय आज या केळवणे गावचे महाराष्ट्रात पुण्यवंत आहोत, आम्ही भाग्यवंत आहोत, या वारीमध्ये चालतो.
महाराज, आपण काय सांगाल वारीबद्दल?
वारीबद्दल सांगण्या अगोदर गुरु परंपरा महत्वाची आहे, कारण गुरु परंपरेनेच वारी चालत असते. प्रथम गुरु परंपरा सांगत असताना परम हौस जीवनमुक्त स्वामी, त्यांचे शिष्य सद्गुरू गोपाळ काका आणि त्यांचे शिष्य सद्गुरू माऊली हासुराम बाबा त्यांनी ही वारीची परंपरा दिलेली आहे. आणि त्या परंपरेतून याच्यावर एक गोड अभंग सांगता येईल, तेनेच पंथे चालून जाता न पडे गुंथा कोठे काही. आणि त्यांच्या पंथाने चालत असलेली ही वारी आणि त्याच्यामुळं आज ते 32 वर्ष पूर्ण होऊन 33 वर्षात पदार्पण करून आज जवळजवळ ही प्रदक्षिणा तिथून पूर्ण झालेली आहे. जेव्हा का आपण आपल्या धर्मशालेवर जाऊन तो पूर्ण केला अभंग बोलून ही वारी पूर्ण झाली असे आपण सांगू शकतो.
आपण जर बघितलं इथं आता जर माझ्यासमोर जर बघितलं चिदानंद महाराज आणि नंदू महाराज यांनी आपली अतिशय चांगल्या प्रकारची माहिती दिलेली आहे. त्यांनी सांगितलं की ही वारी जी आहे ती सद्गुरू माऊली यांच्या आशीर्वादानं चाललेली आहे. जवळजवळ 33 वर्ष पूर्ण झालेली आहेत. हजारो भाविक आज आपण बघतोय या इंद्रायणी तीरावर पाय ठेवायला जागा नाही आणि अनेक कार्यक्रमातून हा कार्यक्रम गाजवला गेला आहे. याची नक्की दखल प्रत्येक माणूस घेईल असा कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळाला आहे. या चॅनलला लाईक, सबस्क्राईब तसेच शेअर करायला विसरू नका. आपण पाहत आहात prabhavshali news.
लांबा लांबा लांबा.